बिलाची काढ आता तुम्ही कुठं थांबले होते का इथं? मित्रांनो राणा आणि फायटर यांची मैत्रीपूर्ण अ, शर्यत झाली. अ, तरी मित्रांनो आज अ, यामध्ये अ, फायटर विन झाला आहे. तरी आपण थोडक्यात फायटरची बाईट घेऊया. अ, नमस्कार दादा नाव सांगा ना तुमचं.
नमस्कार बाळासाहेब दामोदर दळवी यांच्या नावाने पळतो हा बैल. माझं नाव सुयश सुनील दळवी राहणार सदापूर तालुका मावळ जिल्हा पुणे. आमच्या बैलाचं नाव फायटर.
बरं. अ, फायटर दादा कुठून घेतलाय तुम्ही?
फायटर हा चाळीसगाववरून घेतलेला.
चाळीसगाववरून घेतला तेव्हा किती दाती होता?
हो. घेतला तेव्हा आदत होता.
आदत होता. आता तुमच्याकडे किती वर्ष पळतोय?
तर आपल्याकडं एक एक वर्ष झाले.
एक वर्षाला पळतो.
हो.
बरं आत्ता हा तुमचा कितवा गुलाल आहे?
गुलाल आपण अं, सहसा बिनजोडला खेळत नाही याला यालाच खेळतो आपलं सेकंद मैदानात.
सेकंदाच्या घाटाला तुम्ही बरं आपल्या सेकंदाच्या घाटावर अं, असं म्हणजे विशेष कुठल्या घाटावर तुमच्या फायटरने विशेष कामगिरी केली?
हो. बरेच वळकावाडीला फायनल झालेली आहे. इथं वर्सोलीला घाटाचा राजा होतो.
अच्छा.
धामणे.
फायटर बरोबर कुठला कुठला बैल पळाला तालुक्यातील तुमच्या आपल्या मावळ तालुक्यातील?
बरेचसे पळाले तर आयरवाड्याचा पाखऱ्या पळाला.
पाखरे हिंदकेसरी पाखऱ्या.
हो.
अजून कुठला?
सुरेश शेटुकाचे गायकवाड आहेत आपल्या वेरगावचे त्यांचा शंभू पळाला.
शंभू पळाला.
हम्म.
बरं अजून फायटर बरोबर तुमच्या घरचा कुठला बैल पळतो
श शंभू पळतो या जोडीचाच आपण जोडी घेतलेली ती एकत्र पळते हो.
अच्छा शंभू पळतो का? हां एकत्र पळतील आणि बाहेरचं सुद्धा नियोजन असतं.
हो बाहेरचे पण
बस अं, तुमचं नियोजन कोण करतं दादा?
नियोजन आपले सगळे पोरच भाऊ असतो वडील वगैरे बघतात पोरं असतात आपले.
किती किती मुलांची टीम आहे तुमची?
आपले तीस एक जण असत.
तीस एक जण असतात.
हो.
आणि अं, घरचं नियोजन कोण बघतं?
आपणच सगळे घरातले. हो एकंत एकत्र कुटुंब.
घरातली फॅमिली बघते सगळी? फायटर घाटावर काय मारतो का वगैरे?
नाही असं मारत वगैरे नाही नाही.
नाही मारत. मस्तीच्या चांगलं भरपूर करतो मागाशी पाहिलं मी.
हो मस्ती खूप हो.
अं, मस्ती भरपूर करतोय.
बरं आता फायटर आज बिनजोडला होता.
हो.
आज अ, मैत्रीपूर्ण झाली तुमची बिनजोड.
हो.
अ, त्याबद्दल वाद नाही. फायटर बरोबर कुठला बैल होता आज?
आपला थैमान होता करंजगावचा.
थायमन होता नाही का?
हो.
दादा आपला बैल अ, अ, तसा म्हणजे अ, घरी सांभाळण्यासाठी बांधा वगैरे हाईट वगैरे खूपच म्हणजे नाजूकच वाटतो म्हणजे पळल असा एवढा वाटत नाही अ, पण अ, बैलाचं जी तुमची पाळण्याची अ, चुणूक आहे ती जबरदस्त आहे.
हो नाजूक. तो त्याच्या पळण्यातून दाखवतो तो काय आहे ते. हो. हो.
अ, आज फायटरनी अ, बिनजोडमध्ये विन विन झाला आहे. अ, आपल्या फायटरला याच्या अगोदर कुठल्या कुठल्या बैलाबरोबर अ, म्हणजे अ, कुठे कुठे गुलाल झाला ते स व्यवस्थित सांगा एका आठव आठवणीतला एखादा गुलाल सांगा.
बरेच आता सर्व घाटावरती असतो नंबरामध्ये. आता आठवणीतला याच्यातला आपलं वळकावाडीचा.
वळकावाडीला.
हो.
अ, वळकावाडीला कोण होता याच्याबरोबर?
त्याचा जोडीदार होता शंभू हो आपली घरची दोन्ही बैल.
शंभू होता. अच्छा घरची घरचाच साज होता.
हो हो घरचा साज.
बर. अ, ब- आता इथून पुढं ग- नियोजन अ, फायटरचं कोणाबरोबर असणार आहे?
आता आता सध्या तर अं, बघू आता सध्या रेस बंदच आहे घाट बंद आहे.
आता अच्छा. हं, ठीक आहे धन्यवाद अ, दळवी बंधू तुम्ही मला थोडक्यात बाईट दिली त्याबद्दल mavl mati यूट्यूब धन्यवाद.
ठीक हो धन्यवाद.